हा चहा
चहा चहा आणि ते खारी
वगैरे बनवलेत. सांडग्याची भाजी.
चाललंय, हे घ्या ते घ्या. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं नव्यानं स्वागत आहे. शिंगरोबाच्या घाटात आहे आणि गावाला चाललो आहे. तर आता वाजलेलं आहे साडेसहा, पाच वाजता कंप्लीट निघालो आणि दीड तास लागला शिंगरोबाच्या घाटात यायला. तर आता इथून पुढं आता आपण जाणार आहोत, तिला बघ व्यवस्थित घेऊ. आता चाललो आहे फलटणला. तर आता पुढील प्रवास बघूया कसा होतोय काय बघू, जेवढं पण काय दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा ह्या व्हिडिओच्या मार्फत प्रयत्न करेल. तर चला स्टेट.
मला पैशाचंही वाटते तरी माझं म्हणलं की तुम्हाला हे उदाळायची येतं की. लोणावळ्याचा घाट चढत आहे आता मी तिथे आहे सध्या. तिथे दर्शन करू करून आम्ही पुढे चाललेलो आहोत. हे तीव्र असा हा चढ आहे शिंगरोबाच्या घाटात.
तीव्र असं चढ चढत असताना माझ्या अचानक ध्यानात आलं की मागच्या बारीला जोरात फटका बसला होता, म्हणून मी मग म्हणलं ह्या बारीला पण तसा फटका नको बसायला. योग्य ती कागदपत्राची जुळवाजुळवी केली. ह्या बारीला शंभर रुपयाची पी व्ही सी काढली. इथून न डगमगता पुढं रस्त्याला लागलो आणि काही क्षणामध्ये पुढच्या सिग्नलला पोचणार होतो. गाडी सिग्नलला थांबवता डायरेक्ट सेल्फी पॉईंटलाच थांबवली. मावळता सूर्यदेव बघू शकता, सूर्यनारायण आता सूर्यास्त होत आहे. त्यांचा सूर्यास्त आम्हाला बघायला भेटतोय खोपोलीच्या डोंगराच्या आड. आलेला आहे त्या जुन्या हायवेने, म्हणजे हा ब्रिजवरून रोड आलेला आहे आणि हा जो आहे तो एक्सप्रेसवे आहे. इथून हा डायरेक्ट पुण्याला बाहेर निघालो आणि हा जो आहे जुना ओल्ड मुंबई रोड तो रोड लोणावळ्याच्या मधून जाईल. हा पण लोणावळ्यातून जाईल, पण तो लोणावळ्याच्या बोगद्यातून डायरेक्ट पुढे निघून डायरेक्ट एक्सप्रेसने पुण्यामध्ये निघेल, तळेगावमध्ये रस्ता बघू शकता. म्हणजे एकंदरीत आम्ही तर चला जाऊया पुढे. इकडून हलतोय तेवढ्यात मला दिल्लीवरून कॉल आला.
नमस्ते जी, मैं दिल्ली से बोल रहा हूँ, नरेंद्र मोदी बोल रहा हूँ।
कोण? नंतर माझ्या लक्षात आलं की हा I V R call जर मला भाजपच्या आमदारानं फोन केला तर लय मोठी गोष्ट. एवढ्या फेऱ्या मारल्या तरी माझं काम होत नाही, फक्त आश्वासन.
तळ्यामध्ये आहेत आम्ही, थंडगार हवा सुटलेली आहे. तुम्ही हा नजारा बघू शकता. एक आता तलाव आहे बघा.
खंडाळा तलाव म्हणून.
खंडाळ्याची म्हणता रेस केली ते डायरेक्ट गाडीला खिडशीवरच दाखवलं.
मित्रांनो, आता शेल सिलेक्ट शेल सिलेक्ट या पंपावरती थांबलेलो आहे. गाडीचे इंजिन धूर मारतंय, इंजिन लय तापलंय. बाय the way, आजच सर्व्हिसिंग केली गाडी, त्याच्यामुळं गाडी काय एवढी फ्री चालत नाही आहे. मला वाटतंय थोडंसं ऑइल वगैरे चेंज केलं, सर्व्हिसिंग केलं, त्याच्यामुळे थोडे फ्री होईपर्यंत नाही चालणार. त्याच्यानंतर बघूया. लय हे घ्या ते घ्या. चला, मॉलमधून बाहेर आता जायचंच आहे.
या पंपावरच्या स्टोअरमध्ये लय महागड्या वस्तू. जर तुम्ही कुरकुरे घेताय तर पन्नासच्या पुढंच.
तर इथं पंपावरती थांबलो आहे. पेट्रोल तर टाकायचं नाही आहे, पण थोडंसं म्हटलं फ्रेश होण्यासाठी थांबलो इथे. या शेल पेट्रोल आहे, एकदम क्लीन वगैरे आहे आणि थोडंसं महाग आहे पाच दहा रुपयाने, पण त्यांचं टॉयलेट वगैरे एकदम क्लीन आहे, त्याच्यामुळे मी हे चॉईस करतो. जर काय करायचं असेल, म्हणजे थांबायचं असेल ना, तर त्याच्यासाठी मी हे चॉईस करतो. तर चला, आता चालू करूया आपला पुढील प्रवास. तर चला.
तिथून डायरेक्ट पुढे गेले की काळोख्या रात्रामध्येच शूटिंग चालू केलं. बाजूला होतं वीर धरण आणि आडवा आला करण आणि गाडी लोणंदात पोचली. हेच ते लोणंद मार्केट यासाठी खूप प्रसिद्ध आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती.
आणि पुढे जाऊन
निंबुऱ्याचा नुकताच झालेला फ्लायओव्हर ब्रिज याच्या बाजूने स्पीड ब्रेकरवरून आदळत आदळत ब्रिजच्या बाजून उजव्या साईडला बोगद्यातून बाहेर पडून गाडी छोट्याशा रोडला पुढे प्रस्थान केले. गाडी खड्ड्या खड्ड्यातनं आदळत आदळत फायनली सासरवाडीला गाडी पोचली. सगळं सामसूम झालं साडे अकरा वाजल्यामुळं. मामाला हळी दिली.
मामा, एक पारा झाला काय? कधी झोपला?
चलो करू सुरुवात. Aamras Chapati खातोय मी. मामा ह्या वर्षात पहिल्यांदा Aamras Chapati खातोय आणि ती पण सासरवाडीला.
बघ टेस्ट कर आणि आता कशी आहे बघ क्वालिटी. गोड आहे का?
पापड्या वगैरे आहेत बरोबर आहेत. सांडग्याची भाजी, रविवारी चपाती आहे, पापड्या.
कुठला आंबा आहे मामा? पायरी आंबा का? कसं भेटला किलो? हा मस्त छान. चला अशा अशा. गुड मॉर्निंग मित्रांनो, गावाकडची सकाळ कशी आहे ते बघू शकता तुम्ही. आणि आता मी ऊसाच्या कडकडनं फिरतोय आणि आता जाईन मी आंघोळीसाठी. तर चला अजून काय काय दाखवायचं आजच्या दिवशी बघूया आणि तुम्हाला दाखवूया पूर्णपणे. चला स्टेट.
पाट्याला काय ते किती लागतं तसंच घ्यायचं त्याला काय धुयाला काय करायचं चिरगुट आता असं असतं आमचं. दाराला माणूस एकला आणि घरात एकला.
हो, चहा देऊ तुला? डिश मध्ये देऊ? हा, ठीक आहे.
देखता तर करायचं नसतं. देखता दिलं का नाही म्हणजे ती पोरं काय करते ती
ह्याच्यात
काय नाही उशीर लागत.
हा चहा
तुमचा निवड केला म्हणजे बस अजून बामण वाचायचा आहे.
चहा चहा आणि ते खारी तर नाश्ता चालू आहे आपला.
वाचच तर झाला आता माझं.
नाश्ता करायला या. आणि श्री <laughs> तू काय खाल्लं का नाही अनिता?
तिला म्हणते की खा खाली घेऊन खा, काही आणलं पोव आणलं तरी ती खा म्हणते मी करत.
मला नाही खाऊ वाटत सकाळ सकाळी ते लय कसं तरी झालं. सुई धर ना तुला.
आणि ते कसं कुठल्या ड्रायव्हरला ते माहित असते ना, म्हणून जडवानामध्ये इकडे कुठल्या साईडने वरत्या करायला लागली आपण कुठे.
कोण्या वाशी धरती दाबती कोण्या
<laughs>
झालं झालं दाजीचा मूड गेला.
ए दीदीला दीदीला लाव दीदीला
नाही केलेलं.
लिपस्टिक जा, दीदीला माग जा. ए दीदीकडे जा, दीदीला मला लिपस्टिक दे जा. जा दीदीकडे आहे लिपस्टिक जा.
आ बी करून
आता वहिनीला लाव.
आणि मामीला दाखवून या.
कुणाची गाडी आली?
वहिनीला लाव, वहिनीला. बबली म्हणा, मला मला लाव म्हणा. बबली सांगा ना तिला.
जशी काय पार्लर बसली कशी ऍक्शन मध्ये आणि तिला अशी करते, अशी हात धरते, अशी अशी करते, हाती हात अशी बसली आणि ती ब्रश असा आणि बसली अदोगर गालावर.
हो, अशी धरती गाला असं धरती. स्वतःचा बी तोंड आई तिचं आ करती, स्वतःचा बी आ, आणि तो गालाला हात लावला. श्री श्री ए.